निवडणुकीच्या तोंडावरती महिलांची दिशाभूल करणारी विधानं करण्यामध्ये मविआच्या नेत्यांची मोठी स्पर्धा चाललेली आहे. काँग्रेसच्या अध्यक्षा सोनियाजी गांधी यांनी आत्ताच जाहीर केलेलं आहे की महिलांना एक लाख रुपये देऊन महालक्ष्मी नावाची योजना ते सुरू करणार आहेत. म्हणजे एक आपण ज्याला म्हणू की बाजारात तुरी अजून आहे त्याच्या आधीच महिलांना कुठेतरी आश्वासनं फक्त देऊन सांगायचं, ते सुद्धा निवडणुकीचा चौथा टप्प्याचं मतदान चालू असताना अशी घोषणा करायची आणि काही राज्यांमध्ये काँग्रेसचं सरकार असताना अशी घोषणा करायची म्हणजे सरळ सरळ खरं तर आचारसंहितेचा भंग आहे. आत्तापर्यंत बचत गटांना कमी व्याजामध्ये कर्ज मिळवून द्या हे वारंवार सांगून सुद्धा केंद्र सरकारने केलेलं नव्हतं. या उलट नवीन आलेलं महिला धोरण, केंद्र सरकारचं जेंडर रिस्पॉन्सिव्ह संपूर्ण बजेट अशा अनेक घोषणा अटल बिहारी वाजपेयी आणि नंतर मोदी साहेबांनी केलेल्या आहेत. आणि त्यामुळे सोनियाजी गांधी यांचं जे आश्वासन आहे ते म्हणजे खरं सांगायचं तर अत्यंत एक महिलांची दिशाभूल करणारं अशा प्रकारचं ते आश्वासन आहे. त्याखेरीज रेवण्णाची केस असेल किंवा इतर केसेस असतील त्याच्यामध्ये केवळ राजकीय भांडवल करण्यासाठी काँग्रेस या प्रकारचे उद्योग सातत्याने करतं, परंतु कल्पना गिरीची केस असेल किंवा तंदूर कांड असेल अशा अनेक बाबतीमध्ये काँग्रेसची महिलांच्या संदर्भात विशेषतः असणारी प्रचंड वासनांध भूमिका आणि त्या पक्षामधले अनेक लोक हे सगळ्या समाजाचाच भाग असल्यासारखं आपल्याला दिसून येतं. आणि त्यामुळे सोनियाजी गांधी यांची घोषणा जी आहे ते अजिबात विश्वासार्ह नाही आहे असं मला वाटतं.